हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे ना तो आहे शुक्रवारचा सकाळचा. तर तर इथे बघा, मी ना नाश्त्याची तयारी करत होते आणि इथे ना चहा ठेवली आहे मी गॅसवरती. तोवर मी बाकीची नाश्त्याची, म्हणजे आज बनवणार आहे नाश्त्याला ढोकला, तर खमंग ढोकला, तर त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण ही रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही तिथेही बघू शकता. पण तिथे कसं ना आपण पूर्ण डिटेल्स नाही देऊ शकत, म्हणून मी या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ना, त्यासाठी माझ्या चॅनलला Sparsh Momies FoodLabला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला एक बेल आयकॉनचं आयकॉन आहे, त्याच्या त्याला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळतील आणि तुम्ही पाहू शकाल. तर फ्रेंड्स प्लीज आणि लाईक करायला बिलकुल पण विसरू नका. तुमच्या एक एक लाईकने, सबस्क्राईबने, तुमच्या कमेंटने मला खूप सारे मोटिवेशन्स मिळतात फ्रेंड्स, आणि मी खूप मोटिवेट होते पुढचे नवनवीन व्हिडिओज टाकण्यासाठी. तर इथे ना मी गॅसवरती पाणी ठेवलं होतं गरम करायला. तर इथे ना आपण ढोकळ्याचं बॅटर कसं बनवायचं ना ते बघणार आहोत. तर इथे ना मी एका मोठ्या बाउलमध्ये तीन चमचे साखर घेतली, त्यानंतर दीड कप मी पाणी टाकले आणि दोन च दोन टीस्पून ना मी लिंबसत्व टाकणार आहे. त्याच्यानंतर मी इथे हळद टाकली आहे आणि आता चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि ह्या सर्वाला ना एक जीव होईपर्यंत मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर ना आपली पूर्ण विरघळली पाहिजे अशा प्रकारे. आणि थोडं थोडं करून ना ह्याच्यामध्ये पीठ सोडायचं आहे. तर मी ना दीड कप पीठ घेतलं होतं, तर कप ना तुमच्यासोबत शेअर करायला म्हणजे स्किप झालं तो असो, पण इथे ना मी हळूहळू करून त्याच चमच्याने ना थोडं थोडं करून असं पीठ टाकत आहे. तर असं पीठ आहे ना थोडं थोडं करून टाकलं ना तर आपल्या पिठाच्या गुठळ्यासुद्धा होत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ छान फेटलं जातं, भलेही तुम्ही त्याला चाळलं नाही तरीही चालेल, तुम्ही असंच त्याला फेटून, कारण आपण पीठ फेटणारच आहोत त्यामुळे. त्याच्यानंतर ना मी त्याला अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवलेलं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं रेस्ट झालेलं आहे. आणि बघा इथे पीठ किती मस्त झालं आहे ना. तर त्याच्यामध्ये मी आता टाकत आहे थोडंसं तेल. तर थोडं तेल टाकलं ना तर पी म्हणजे आपल्या ढोकळे आहेत ना मस्त होतात, छान होतात, खमंग होतात. तर इथे ना मी तेलसुद्धा मस्त असं फेटून घेणार आहे पिठामध्ये. आणि आता बघा इथे आहे ना माझ्याकडे हा केक टीन आहे. केक टीनला आहे ना मी असं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकून आपण त्याला तेलाने ग्रेसिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आहे ना आपले आपण जे ढोकल्याचं पीठ टाकणार आहोत ना ते असं चिटकून राहायला नको म्हणून तुम्ही डस्टिंगसुद्धा करू शकता पावडर पीठ वगैरे टाकून, पण मी तसं नाही करणार आहे. ते इथे बघा मी आता ह्याच्यामध्ये आहे ना काय असतं ना आपला खायचा सोडा किंवा इनो आपण अगोदरच टाकला ना तर त्याची प्रोसिजर आहे ना फास्टमध्ये होते आणि नंतर का टाकून जर ठेवला ना तर ते ल म्हणजे असं व्यवस्थित फुगत नाही. तर जेव्हा आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे ना तेव्हाच आपण हा सोडा किंवा इनो टाकायचा आहे. आणि इनो सोडा तर आहे ना आपला खायचा सोडा हा ताजा असला ना तो खूप मस्त होतो. तर इथे ना मी इनो टाकला आहे आणि इनो ना मस्तपैकी छान असं पिठात मिक्स होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचा आहे. तर मी ते एक पॅकेट इनोचं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी सोडलं होतं. तर अशा प्रकारे आणि बघा किती छान असं मी मिक्स करून घेणार आहे ना, सगळं एकजीव पीठ करून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या पिठाला आहे ना म्हणजे मस्त जाळीदार आपले ढोकळे तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं फेटून झालेलं आहे. तर जवळजवळ पाच दहा मिनटापर्यंत आपल्याला छान असं कंटिन्यू फेटत राहायचं आहे. आणि पीठ बघा किती मस्त असं ढिलं झालं आहे ना, मस्त होतं असं ढिलं. तर इथे ना मी आता ह्याच्यामध्ये टीनमध्ये टाकून घेणार आहे आणि ना सगळं असं एकत्र टाकून पटकन असं मी ना वाफ म्हणजे पाणी तर आपलं अगोदरच आपण ठेवलं होतं गॅसवरती, कसं अगोदरच गरम पाणी ठेवलेलं असलं ना तर पीठ आपलं मस्त फुलतं. तर इथे बघा मी खाली एक प्लेट टाकलेली आहे आणि त्याच्यावरती आता मी झा टीन ठेवून मी आता झाकण ठेवलं आहे. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटांनी आपण झाकण काढायचं आहे. आणि बघा आपली ढोकळा किती मस्त आणि खमंग झाला आहे ना. तर इथे ना मी आता ढोकळ्याला आहे ना फोडणी द्यायची तयारी करत आहे. तर मी ना इथे गॅस गॅसवर छोटासा पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता मी ह्यामध्ये टाकणार आहे तेल तापल्यावरती राई, जिरे आणि थोडेसे तीळ. तीळ टाकले ना तर एक छान असा स्वाद येतो ढोकळ्याला, म्हणून मी तीळसुद्धा टाकणार आहे बघा. कारण आपले तीळ तीळ जेव्हा फुटतात ना तेलात तर खूप सुंदर सुगंधसुद्धा येतो आणि एक मस्त असा टेस्ट लागतो. तर इथे ना मी हिरवी मिरची आणि कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि मस्त असे फ्राय होऊन देणारे तेलामध्ये ह्याला मस्त छान फोडणी बसली पाहिजे अशी. तर इथे बघा आणि थोड्या वेळानं मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. तर पाणी ना आपल्याला का टाकायचं आहे तर फ्रेंड्स बघा मी इथे आधी पण ढोकल्यामध्ये साखर टाकलेली होती. तर तुम्हाला आहे ना फोडणीमध्ये साखर टाकायची तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप करू शकता. तर मी अगोदर टाकलेली म्हणून मी नंतरला फोडणीमध्ये टाकली नाही आहे. तर इथे बघा आता मी टीन आहे ना पूर्ण असा सगळ्या बाजूने मोकळा करून ढोकळा बाहेर काढला आहे ताटामध्ये. आता आपण ह्याला पलटी मारून घेऊया आणि एक छान असा व्यवस्थित कट करून घेऊया.
ते इथे तुम्ही बघू शकता. ढोकळा आहे ना आपल्याला जेव्हा आपण गरम गरम ह्याच्यातून बाहेर काढतो ना तर त्याला थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचा आहे, लगेचच कट नाही करायचा, नाहीतर मग आहे ना ढोकळा खराब होतो. ते इथे तुम्ही बघू शकता मस्त असा ढोकळा कट होऊन झाला आहे. आणि बघा जाळीदारसुद्धा मस्त झालेला आहे. दाखवते बघ किती स्पॉन्जी झाला आहे ना, एकदम स्पॉन्जी आणि एकदम मस्त टेस्टी झाला होता फ्रेंड्स. तर अशा प्रकारे आता त्याच्यावरती ना फोडणी वगैरे टाकून घ्यायची आहे. पाहू शकता खूप मस्त अशी फोडणी लागली. आणि आता चला हे सर्व करून मी आहे ना की ईशीला खायला दिलं आहे. तर इ-, इथे ना तर ईशी खाऊन नाश्ता करून ती गेली ट्युशनला. आता हे काही नाश्त्याची भांडी पडली होती तर म्हटलं चला पहिले ते आवरून घेऊयात. चहा नाश्ता असं सगळंच एकंदरीत होत असतं. आणि बाकीची अजून थोडी थोडकी भांडी निघाली होती तर म्हटलं चला तीसुद्धा तुमच्यासोबत म्हणजे घासून घेऊयात. तर इथे ना मी गॅस बीस सगळं पहिलं आवरून घेतलं आणि आता आहे ना हे पूर्ण असं स्वच्छ क्लीन केलं ना मग बाकीची कामं करायला जरा बरं वाटतं. गॅस वगैरे जर माझा स्वच्छ असला ना तर मला बाकीची कामं करण्यासाठी इच्छा होते, छान वाटतं असं. आणि अशा प्रकारे अजून थोडा स्वयंपाक राहिलेला आहे तर पहिले सगळे भांडी वगैरे आवरून घेते, मग स्वयंपाकाला लागेल असं असं ठरवलेलं. तर इथे ना मी भांडी वगैरे घासायला सुरुवात केली आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही म्हणत असाल की एवढी भांडी, तर हो फ्रेंड्स, भांडी मी म्हटलं ना थोडी थोडकी म्हणता म्हणता खूप जास्त निघतात. तर इथे ना मी जास्त काही व्हिडिओ ठेवला नाही आहे बघा, आणि पटकन सगळी भांडी अशी घासून घेतली आणि नंतर सगळं आवरलं. बाकी पुन्हा एकदा मी हे थोडं किचन आवरून घेतलं, साबणचं सगळं झालं होतं तर. आणि छान प्रकारे असं मटकासुद्धा वगैरे धुवून घेतला आहे मी बाहेरून. तर थोडासा अंधार वाटत असेल, माहीत नाही व्हिडिओमध्ये असं का झालं ते. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि बघा इथे ना मी तर फ्रेंड्स इथे आहे ना मी आता जेवणाच्या तयारीला लागलेली आणि ईशीला टिफिनला मी ढोकळाच दिला होता, त्याच्यामुळे तिच्या स्कूलच्या टिफिनचं पण होऊन गेलेलं. आता मी म्हटलं की चला स्वयंपाक करून घेऊया पटकन. तर इथे ना मला चिकन बनवायचं होतं, त्यासाठी मी चिकन आहे ना फोडणीला घालण्यासाठी, अ, कुकर ठेवला आहे आणि आता फोडणी वगैरे दिली आहे मी. तर जास्त काही व्हिडिओ डिटेल तुम्हाला देणार नाही, कारण तुम्हाला चिकनची रेसिपी वगैरे सगळं माहितीच आहे. तर इथे ना मी एका साईडला वाटण करत होते. आता इथे ना माझं चिकन फोडणीला देऊन झालं आहे. तर मम्मीला मी सांगितलेलं की कुकरला थोडं झाकण लावून घ्या. तर मम्मी ते कुकरला झाकण लावून घेत आहेत आणि एवढ्यात ना चपात्या वगैरे सुद्धा आमच्या झाल्या. तर अशा प्रकारे दुपारचा स्वयंपाक होऊन जातो. आणि आता मी आहे ना, अ, सोलकढी बनवत होते. तर सोलकढीची रेसिपीसुद्धा तुम्हाला माझ्या, अ, वीड म्हणजे माझ्या चॅनलवरती आहे. आता इथे ना ट्युशनवरून ईशी आल्यावरती ना तिने तिचे कपडे युनिफॉर्म वगैरे सगळं आवरून घेतलं. तर मी तिचे इथे केस बांधत आहे, तर तुम्ही पाहू शकता. असा एकंदरीत माझा आहे ना, अ, नऊच्या नंतरचा टायमिंग हा असा असतो, म्हणजे ईशीचं स्कूल, नाश्ता वगैरे. तर इथे तुम्ही बघू शकता डुग्गूलासुद्धा रेडी करून त्यालासुद्धा त्याच्या बहिणीला सोडायला जायचं असतं, तर तोसुद्धा असा, अं, तयार होतो मस्त आणि जातो. तर त्याला बघा इथे मी आहे ना सगळं पावडर वगैरे लागून लावून कपडे वगैरे घालून त्याला आता आहे ना केस वगैरे विचरायला हे करते. तो बघा मला केसच विचरू देत नव्हता.
नुसता असा गोल गोल फिरतो, नाहीतर मग काहीतरी इथे तिथे पळापळ करत असतो, नेहमीच आहे त्याचं. आणि आता बघा त्याची जायची धूम चाललेली आहे तिच्या त्याच्या दीदीला सोडण्यासाठी स्कूलला. तो फक्त वाटच बघून असतो की मला कोणी बाहेर नेतं का म्हणून. तर इथे बघा ईशीसुद्धा निघाली आहे. तर ईशीचे पप्पा चाललेत ईशीला सोडायला. आणि इथे बघा डुग्गूसुद्धा तयार होऊन बघा कसं नौटंकीपणा करतोय. तर असाच असतो एकंदरीत फ्रेंड्स माझा व्हिडिओ तर आणि रूटीन. तर ही माझी आहे दुपारची रूटीन, म्हणजे नऊ ते दोन वाजेपर्यंतची माझी ही रूटीन आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आता ईशी चालली आहे. ईशीची स्कूल साडेबाराची असते फ्रेंड्स आणि तिला लवकर निघायचं असं सव्वा बारापर्यंत ती घरातून निघते. आणि एकंदरीत असं सगळं मग पुढच्या तयारीला लागतो. मग आमची जेवणं वगैरे झाली. मी बघा असं किचन वगैरे सगळं आवरून ठेवलं आणि असं स्वच्छ किचन केलं ना की मला फार आवडतं. तर बाकीचं जेवण वगैरे बनवून रेडी आहे, जेवायचं आहे. आता तिथून संध्याकाळी जेव्हा ईशी स्कूलमधून येते ना त्याच्यानंतर ती थोडा वेळ टाईम रेस्ट करते आणि नंतर अभ्यासाला लागते. तर इथे बघा इथे ना ईशीची एक्झाम चालू झालेली आहे, फर्स्ट युनिट टेस्ट आहे ईशीची. तर फ्रेंड्स असा आहे एकंदरीतचा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला कसा वाटला. इथे बघा डुग्गूसुद्धा झोपलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.